नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? उत्तम ना? बाहेर मस्त पाऊस पडते आणि कुरकुरीत गरमागरम भजी सोबतीला कडक चहा हे सर्वांना नक्कीच आवडतो. जर तुम्हाला चहासोबत भजी खायला आवडत असेल तर हा मिरची वडा किंवा भजी तुम्ही बोलू शकता. हा एकदा करूनच बघा, काय मस्त लागतो. आतून मस्त चटपटीत सारण आणि वरून मस्त कुरकुरीत मिरचीचे वडे. तर चला मंडळी, आपण या सोप्या रेसिपीची सुरुवात करूया.
मिरचीच्या कोटिंगसाठी म्हणजेच बेसनमध्ये आपल्याला काय काय मिक्स करायचं आहे ते साहित्य आपण बघणार आहोत. तर मी इथे दोन कप बेसन घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी दोन चमचे तांदळाचं पीठ घालणार आहे. हे एक कप पाणी जर जास्त लागलं तर आपण वाढवू शकतो आणि पाव चमचा हळद. ह्यामधून सुद्धा मी हळद जे आपण मिरचीमध्ये स्टफिंग तयार करणार आहोत त्यासाठी वापरणार आहोत, त्यामुळे मी जास्तच घेतलेली आहे. अर्धा चमचा ओवा, चवीपुरतं मीठ, दोन पिंच हिंग आणि दोन पिंच खायचा सोडा. एवढे साहित्य मी हे बेसनमध्ये घालणार आहे आणि त्याचा आपण बॅटर तयार करणार आहोत. आता आपण एक एक करून यामध्ये सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. सुरुवातीला पाव चमचा हळद, चिमूटभर हिंग,
बेसन हे पचायला जड असतं, जर तुम्ही हिंग घातलं तर अतिउत्तम.
अर्धा चमचा ओवा, तांदळाचं पीठ, चवीपुरतं मीठ, दोन पिंच एवढा खाण्याचा सोडा. इथे मी एक कप भरून पाणी घेतलेलं आहे, कारण आपला मैदा पण दोन कप भरून होतो आणि जर नंतर पण आपल्याला जास्त पाणी म्हणजे थोडं पीठ घट्ट वाटत असेल तर आपण थोडं पाणी याच्यामध्ये ॲड करू शकतो, पण शक्यतो सुरुवातीला थोडं थोडंच पाणी घालून आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं पाणी घालून मिक्स केल्याने काय होणार तर त्या पिठाच्या गुठल्या राहणार नाहीत. आणि जमलं तर तुम्ही असं भांडं वापरून घ्या. जर एकदम अशी प्लेटसारखं असेल, एकदम मोठं भांडं असेल ना, असं बाऊल मोठं असेल ना, तर त्याच्यामध्ये आपल्याला मिरची बुडवता बुडवता नाही येणार नीट आणि ती पूर्णपणे मिरची भिजली जाणार नाही त्या बेसनमध्ये. म्हणून शक्यतो असं खोलगट असेल ना थोडं बाऊल, तेच वापरून घ्या. सुद्धा हे पीठ घट्टच आहे म्हणून आम्ही अजून अर्धी वाटी ह्याच्यामध्ये पाणी घालत आहे.
तुम्ही बघू शकता असं एकदम परफेक्ट आपलं असं हे बॅटर तयार झालेलं आहे. काय गुठल्या सुद्धा नाही आहेत, एकदम परफेक्ट जसं वड्याला बनवतो ना तसंच आपलं हे बेसनचं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण हे पंधरा ते वीस मिनिटं झाकण देऊन ठेवूया. आता आपण या मिरच्यांमध्ये जे सारण भरणार आहोत तर त्या सारणाची तयारी करूया. इथे मी लांबट अशा आकाराची ढोबळी मिरची घेतलेली आहे आणि ह्या ना जास्त तिखट नसतात. जर तुम्हाला याच्यापेक्षा लहान घ्यायचे असेल ते आपण तुम्ही घेऊ शकता. आणि पाच ते सहा बटाटे उकडून घेतलेले आहेत. तर त्यासाठी त्या सारणासाठी काय काय साहित्य लागणार आहेत ते आपण बघूया. तर हे इथे मी उकडून पाच बटाटे घेतलेले आहेत. आता त्याच्यामध्ये फोडणीसाठी काय लागणार आहे ते बघूया. तर पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा लिंबू, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा जिरं, एक छोटा इंच आल्याचा खडा, एक चमचा मिरची पावडर आणि थोडी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. तर आता हे उकडलेले बटाटे आपण खिसून घेऊया. जर तुम्हाला सारण एकदम घट्टसर हवं असेल तर तुम्ही हाताने ते स्मॅश करू शकता. आणि हे बटाटे आपल्याला जास्त शिजवायचे नाही आहेत, थोडे शिजले की लगेच काढून घ्यायचे आहेत, नाहीतर आपलं सारण ना एकदम पातळ बनणार आणि ते मिरचीच्या बाहेर येण्याची शक्यता जास्त आहे. म्हणून शक्यतो तुम्ही बटाटे शिजले ना की लगेच काढून घ्या. बटाट्याचे साल निघेपर्यंत तुम्ही वाट नका बघू, लगेचच काढून घ्या. इथे आपले सर्व बटाटे किसून झालेले आहेत. आता आपण त्या मसाल्यांची फोडणी देऊया आणि हे असं चटपटीत असं ता सारण तयार करूया. ते एक चमचा तेल घालत आहे, अर्धा चमचा जिरं, आलं, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, एक चमचा मिर्च पावडर, अर्धा चमचा गरम मसाला हे मिक्स करून घेऊया. आता आपण यामध्ये हे पूर्ण खिसलेला बटाटा घालूया, चवीपुरतं मीठ घालूया. आता आपण हे सर्व मसाले आणि मीठ एकजीव करून घेऊया. सर्व मसाले या सारणामध्ये मिक्स करून झालेले आहेत. आता आपण त्यामध्ये ही चिरलेली कोथिंबीर घालूया. हे आपले सारण शिजलेलं आहे. आता आपण त्यामध्ये लिंबू घालूया.
एकदा हे मिक्स करून झालं ना की आपण ताबडतोब आपण हे चुलीवरून बाहेर काढून घेऊया. हे सारण थंड होण्यासाठी मी एका प्लेटमध्ये पसरवून ठेवलेलं आहे आणि हे थंड होईपर्यंत आपण मिरचीला एका साईडने कट मारून घेऊया, म्हणजे त्यामध्ये आपल्याला हे स्टफिंग भरता येईल.
ह्या मिरच्या मी स्वच्छ धुवून आणि पुसून ठेवल्या होत्या.
आता आपण त्याला एका साईडहून कट मारून घेऊया. तर अशा पद्धतीने आपल्याला हे कट मारून घ्यायचे आहे आणि एका साईडहूनच पाडायचे आहे. आणि शक्यतो ह्या मिरच्या तिखट नसतात, तर तुम्हाला जर बिया ठेवायच्या असतील तर तुम्ही ठेवू शकता आणि काढल्या तरी एकदमच उत्तम. तर मी सर्व या बिया काढत आहे, तुम्हाला जर काढायच्या असेल तर तुम्ही काढू शकता. अशा पद्धतीने आपल्याला ही मिरची कापायची आहे आणि एका बाजूने तशीच ठेवायची आणि फक्त दुसऱ्या बाजूने कट करून घ्यायची आहे. आपण आता या मिरच्यांमध्ये हे तयार केलेलं सारण भरूया.
जसं मी मगाशी तुम्हाला बोलली की लिंबाचा रस सारण तयार झाल्यावर घाला. जर तुम्ही अगोदर घातलात तर सारण कडू लागू शकतं.
अशा पद्धतीने आपल्याला दाबून दाबून हे सारण आतमध्ये भरायचं आहे, अजिबात पोकळ राहता कामा नये. पूर्ण आतपर्यंत आपल्याला हे गचगचीत भरून घ्यायचं आहे.
या मिरच्यांमध्ये आपण सारण भरलेलं आहे. आता आपण त्या मिरच्या बेसनात फ्राय करून घेऊया.
कढई गरम झालेली आहे, आता आपण त्यामध्ये तेल घालूया.
तुम्ही या पिठाची कन्सिस्टन्सी बघू शकता, एक सुद्धा गुठली दिसत नाही यामध्ये आणि अजिबात लम्प सुद्धा नाही आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला हे पीठ तयार करायचं आहे. तेल सुद्धा आपलं गरम झालेलं आहे. आता आपण मिरचीचे वडे तयार करूया.
असा बाउल घेतल्या कारणामुळे आपली ही मिरची या पिठामध्ये पूर्णपणे डीप होते. एक एक करून ह्या मिरचीचे वडे आपण तयार करून घेऊया. या वड्यांचा रंग बदलत आला की आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा शिजवून घेऊया.
हे मिरचीचे वडे तुम्ही मंद आचेवरच शिजवून घ्या, त्यामुळे मिरचीसुद्धा आतून छान शिजेल. साधारण सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे मिरचीचे वडे शिजवून घ्यायचे आहेत.
हे आपले मिरचीचे वडे तयार झालेले आहेत. आता आपण ते एका ताटात काढून घेऊया. छान असा रंग सुद्धा आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण राहिलेल्या मिरच्या सुद्धा तळून घेऊया. आपले हे मिरचीचे वडे तयार झालेले आहेत. आता आपण ते ताटात काढून घेऊया. चटपटीत आणि कुरकुरीत असे मिरचीचे वडे आणि त्यासोबत असं कडक चहा एकदम मस्त लागतं. जर तुम्हाला कुरकुरीत आणि चटपटीत मिरचीचे वडे आवडले असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. स्वस्त राहा आणि चमचमीत कोळी पद्धतीतला खात राहा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करायला
विसरू नका. धन्यवाद.